शहराचे उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह 10 नगरसेवक ठाकरे गटात पक्षप्रवेश करत आहेत. यामुळे भाजपाकडून राजू शिंदे यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह 10 नगरसेवक यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. याबाबत स्वतः उपमहापौर राजू शिंदे यांनी UCN TV न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
हे वेगवेगळे कारण आहे की असं एक कारण नाही सांगता येणार. गेल्या अनेक वर्षापासून जे काही चाललंय आता पार्टीमध्ये, आता इतक्या वर्षांनी आम्ही जे पार्टीमध्ये काम करतोय, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते असतील, हजारो कार्यकर्ते असतील, मी सुद्धा 95 पासून काम करतोय. अशा ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं जिथं भारतीय जनता पार्टी नाव सुद्धा काढू शकत नव्हतं, असे आमचे जे वार्ड होते त्या वार्डामध्ये. पण आता जे काही चांगले दिवस आले किंवा चांगले आहेत, आता जे काही समीकरण बसले भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आवडलेलं नाही, म्हणजे माझ्यासहित कोणालाच आवडत नाही, पण आम्हाला तसं काही बोलायचं कुठं ॲक्सेस पण नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आता जे आम्ही काम करतोय ते भारतीय जनता पार्टीसाठी न करता आम्ही शिंदे गटासाठी काम करतो असं आम्हाला वाटतंय. असं आम्हालाच नाही तर आता मतदाराला सुद्धा वाटतंय का त्यांच्याकडे गेलं का ते आम्हाला एकच म्हणतायत की तुम्ही शिंदे गटाचं काम करताय, भारतीय जनता पार्टीचं काम करताय. मग आता भारतीय जनता पार्टीचं काम करायचंय की शिंदे गटाचं काम करायचंय? आणि शिंदे गटाचं जर वजे उचलायचे असेल आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्याला तर कौरक उचलायचे, लोकसभेला उचलणार, विधानसभेला उचलणार, महापालिकेला पण ते हे करणार. आणि ज्यावेळेस स्थानिक लेवलची निवडणूक येते तेव्हा नेते पण बाजूला होऊन जातात, मग त्यावेळेस तिथे म्हणजे आपापला लढा, मग तिथं आमच्या विरोधात उभा राहतात. आणि आता ते काय त्यांचं सर्रास लूटमार चालू आहे सत्तेत असल्यामुळं, ते त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे नाही, पण तिचे काही त्यांनी आयात केले कार्यकर्ते ठेकेदार स्वरूपात, ते पैसे कमी आमच्या कार्यकर्त्याचे खर्च करणार आणि ते उद्या आमच्याच लोकांना पाडणार. त्याच्यामुळं कार्यकर्त्याचीच नाही तर मतदाराची सुद्धा मानसिकता आता राहिलेली नाही. आणि 95,000 मतदान पश्चिम विधानसभेतून पडलंय. एखाद्या आमदाराला निवडणूक लढायची असली तर एखादा आमदार म्हणला असतो स्वतःहून की भारतीय जनता पार्टीचं, कारण भारतीय जनता पार्टीचं काम कार्यकर्ते लागणारच त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं किंवा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यामुळं 95,000 मतं मिळालेत, एवढं सुद्धा बोलण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं एवढं होऊन सुद्धा म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहे. म्हणजे Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली, 7 खासदार त्यांचे निवडून आले. भारतीय जनता पार्टीचं काही यश नाही याच्यामध्ये, काही रोल नाही का? मग भारतीय जनता पार्टीच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला बाजूला करून याला मुख्यमंत्री केलं, म्हणजे बाजूला त्यांना व्हावं लागलं, इतका मोठा त्याग त्यांनी केला. एवढा त्याग करून जर समजा त्यांना असं वाटत असेल की आमच्यामुळेच तुम्ही दुय्यम स्थान भारतीय जनता पार्टीला देण्यात येऊ राहिलं आणि कार्यकर्ता सहन करीत नाही.